नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत कोळंबी फ्राय कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो कोळंबी घेतली आहे. ही कोळंबी मी साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. एक मोठा चमचा आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सगळं कोळंबीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हिला दहा ते पंधरा मिनिट असंच मुरत ठेवून देऊया. आता दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. पहिले आपल्याला चिमूटभर हिंग घालायचे आहे, पाव चमचा धणेपूड घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. आता हे सगळे मसाले कोळंबीला व्यवस्थित चोळून घेऊया. आता हे सगळे मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हिला दहा मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. इथे मी तीन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलं आणि तीन मोठे चमचे बारीक रवा घेतला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दहा मिनटं झालेली आहेत, कोळंबी चांगली मुरलेली आहे. आता ही मसाला लावलेली कोळंबी आपल्याला ह्या रव्याच्या आणि तांदळाच्या मिश्रणात अशा प्रकारे घोळवून घ्यायची आहे. आता ही सगळी कोळंबी अशाच प्रकारे ह्या मिश्रणात घोळवून घेऊया. आता कोळंबी फ्राय करण्यासाठी गॅसवर एका तव्यामध्ये मी दोन ते तीन पळी तेल घातलं आहे. आता हे तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कोळंबी घालायची आहे. आता कोळंबी मी दोन भागामध्ये तळून घेणार आहे. आता कोळंबी घातल्यानंतर तिला मंद आचेवर अर्धा मिनिट असंच ठेवून देऊया. आता अर्धा मिनिटानंतर आपल्याला कोळंबी पलटी करून घ्यायची आहे. एक एक करून अशाच प्रकारे ह्या सगळ्या कोळंब्या पलटी करून घेऊया. आता परत मंद आचेवर दोन ते तीन मिनिट ह्यांना असंच ठेवून द्यायचं आहे. दोन तीन मिनिटांनंतर आपल्याला परत ह्यांना पलटी करून घ्यायचं आहे आणि कोळंबी मस्त कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने हिला चांगली फ्राय करून घेऊया. आता इथे बघा, मंद आचेवर दोन्ही बाजूने कोळंबी चांगली कुरकुरीत तळून घेतली आहे. आता हिला काढून घेऊया.
आता कोळंबी तळून झाल्यानंतर हे थोडंसं तेल उरलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला परत एक पळीभर तेल घालायचं आहे आणि उरलेली सगळी कोळंबी आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे. इथे मी सगळी कोळंबी तळून घेतली आहे आणि कोळंबी मस्त कुरकुरीत झाली आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.